आपण पाहत आहात जनता NewsXPRESS.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी, लोकनेते विजय वाकोडे कुटुंबांना न्याय मिळवून देणे व निरपराध तरुण महिलावर दाखल केलेले गुन्हे तत्काळ मागे घेण्यात यावे. आंदोलनकर्त्यांना अमानुष मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकारी, कर्मचारी यांची तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. पोलिसांच्या कोबिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन तसेच सीआरपीसी अन्वये चौकशी करावी. परभणी प्रकरणी सरकारने येत्या तीन मार्चपर्यंत आमच्या मागण्याकडे लक्ष दिले नाही तर मंत्रालयासमोर आंदोलन करण्यात येईल. प्रसंगी विधानसभेला घेराव देखील घालण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आज दिला.
मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की जेव्हापासून राज्यामध्ये भाजपा, शिंदे आणि पवार यांचं सरकार अस्तित्वात आलं आहे त्या दिवसापासून महाराष्ट्रामध्ये दलित, आदिवासी, अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत, जे अतिशय चिंताजनक आहे. दिवसाढवळ्या दलित तरुणांना, चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना पकडून खोट्या केसेस दाखल केल्या जात आहेत, त्यांना मारहाण केली जाते आणि पोलिसांच्या मारहाणीमध्ये या कार्यकर्त्यांचे प्राण गेलेले आहेत. अशी भयानक परिस्थिती आहे आणि या सर्व परिस्थितीवर आपल्याशी संवाद साधण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती विभागाचे सन्माननीय अध्यक्ष काँग्रेसचे नेते सिद्धार्थ हत्तीअंबुरेजी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तसेच आजच्या या पत्रकार परिषदेसाठी अनुसूचित जाती विभाग मुंबई अध्यक्ष कचरू यादवजी, प्रदेशचे महासचिव आणि संघटन इन्चार्ज राज वाल्मिकी हेही उपस्थित आहेत. तर मी
सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. आपणाला सर्वांना माहिती आहे की जे महाराष्ट्रामध्ये आणि परभणीमध्ये जे दहा डिसेंबरला जी घटना घडली, बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधानाचं शिल्प होता, ते दहा तारखेला पाच वाजता एका इसमानं त्याची तोडफोड केली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आंबेडकर चळवळीच्या वतीनं शांततेत आंदोलन सुरू केलं होतं निषेधासाठी. त्या आरोपीला अटक झाली होती, पण त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आणि शांततेत आंदोलन अकरा तारखेला सुरू होतं. आंदोलन दुपारी बारा एक वाजेपर्यंत अत्यंत शांततेत शहरामध्ये सुरू होतं. आंदोलनाच्या आतमध्ये कोणीतरी एक बाहेरचे रुमाल बांधून इसम पन्नास एक घुसले आणि शहरामध्ये दुकानाची वगैरे मोडतोड करण्यात आली. त्यानंतर संध्याकाळी चारच्या नंतर जे आंदोलन शांततेत लोक रस्त्यावर बसून करत होते कार्यकर्ते, ते त्यांना पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून रात्री घरातून उचलून मारहाण केली, पोलीस स्टेशनमध्ये नेऊन मारहाण केली, महिलाला उचलून मारहाण केली आणि त्यानंतर दोन दिवस जे कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अकरा तारखेला संध्याकाळी उचललेले जे युवक होते त्यांना रात्री कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आणल्यानंतर दोन दिवस पोलीस कस्टडीमध्ये मारहाण केली आणि त्यामध्ये जो विधी विभागाचा विद्यार्थी होता, जो वकिली करण्यासाठी परीक्षा देण्यासाठी म्हणून परभणीमध्ये विद्यार्थी होता, तो सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलनामध्ये होता. त्याला पोलिसनी त्याच्या घरून कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आणून पोलीस कस्टडीमध्ये कंटिन्यू दोन दिवस मारहाण केली आणि दोन दिवस त्यांना पी सी आर झाला. त्यानंतर तिसऱ्या दिवशी एम सी आर झाला. जेलमध्ये असताना तो संध्याकाळी चौदा तारखेला संध्याकाळी वारला. आणि पोलीसवाल्यांनी जे सांगितली माहिती की आम्हाला की सकाळी पंधरा तारखेला की याचा अटॅकनं मृत्यू झाला आहे म्हणून. पण ज्यावेळेस आम्ही त्या पोलीसला आणि सर्वांना विनंती केली की त्याचा जे पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आहे, पोस्टमॉर्टम करायसाठी औरंगाबादला पाठवलं आणि औरंगाबादला पाठवल्यानंतर तिथल्या लॅबचा रिपोर्ट आला की त्याच्या अंगावर मारहाण झाल्यामुळे याचा मृत्यू झालेला आहे. अशी रिपोर्टसुद्धा रुग्णालयाचा आलेला आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट जे आहे त्याच्या अंगावर हे केलेलं आहे म्हणून मारलेलं आहे. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी विधानभवनामध्ये एकवीस डिसेंबरला या सर्व प्रकरणाची खोटी माहिती सभागृहाला दिली की ह्या युवकाचा खून श्वास घेताना प्रॉब्लेम असल्यामुळे झालेला आहे, असं त्यांनी सभागृहात खोटी माहिती दिली. त्यानंतर त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आमच्या तरुण युवकांना मारहाण केली. त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये जे मारहाण केले आहे ते असे बेधडक मारहाण त्यांनी केलेली आहे. हे सर्व कोम्बिंग ऑपरेशनमध्ये त्यांनी ही सर्व मारहाण केलेली आहे. आमच्या तरुणांना रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. आ आमच्या त्यामध्ये एक महिलासुद्धा म महिलासुद्धा आंबेडकर वत्सलाबाई मानवते म्हणून होत्या, त्यांनासुद्धा कोम्बिंग ऑपरेशनमध्ये मारहाण करून पोलिसांनी त्यांना अवघड जागेवरसुद्धा मारहाण केली.
भाऊ, थोडं पोस्टर खाली घे.
एवढ्यावरच पोलीसवाले न थांबता त्यांनी जे ऑटो वगैरे होते त्याच्यावर बाबासाहेबांच्या सहीचे नाव होते, ते पोलीसवाल्यांनी स्वतः ऑटोला दगडफेक केली आणि त्यांच्या पोलीसवाल्यांनीसुद्धा त्याही प्रकरणामध्ये सर्व मारहाण करून स्वतः ऑटोची केलेली आपल्या मीडिया माध्यमातून आपण ती दाखवलेलीसुद्धा आहे की पोलिसांनी ही सर्व मोडतोड स्वतः पोलीस यं कॉन्स्टेबल आणि त्यांच्या लोकांनी हे केलेली आहे.
परभणीमध्ये आता पोलिसांनीही वाहनांची तोडफोड केल्याचा आरोप होतोय.
हे सर्व हे सर्व आपल्याकडं आलेला होता.
पोलिसांनी तोडफोडीचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल काँग्रेस नेत्याकडनं पोलिसांवरती कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे.
ए बी पी माझा आहे सर्व की पोलिसांनी स्वतः मारहाण ज्या ऑटो आहेत त्या फोडलेल्या होत्या. तर
संतप्त जमावावरती कारवाई करताना पोलीसही तोडफोड करतायत असा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.
माईकला लावा ना, माईकला लावा.
परभणीतल्या प्रियदर्शिनी नगर इथला हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओबाबत प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्याशी संवाद साधला होता.
असा हे पोलिसने सुद्धा स्वतः म मोडतोड केलेली आहे.
या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय.
आणि आज आमच्या दोन ते अडीच महिने झालेले आहेत, ह्या प्रकरणावर मुख्यमंत्री गांभीर्य घेत नाहीत. अनेक लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत, तरुण युवकावर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. ते आज शिक्षक विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांच्या नोकरीच्या अडीअडचणी आहेत, त्या आंदोलनामध्ये नसतानासुद्धा त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत. तर आज जी या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुरू आहे, पण ती न्यायालयीन चौकशी रिटायर्ड जजच्या अंद अंतर्गत चालू आहे. आमची मागणी आहे की ही जे सध्याचे करंट न्यायालय न्यायाधीश आहेत त्यांच्या हाताने ही चौकशी झाली पाहिजे. आणि या कोमिंग ऑपरेशन आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना जे दोन दिवस पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करून पोलीस कस्टडीमध्ये वारले, ते पोलीस निरीक्षक ज्यांनी मारले ते अशोक गोरबांड आहेत, त्यानंतर मरे आहेत, तुर्नर आहेत आणि इतर पोलीस अधिकारी. आमची एकमेव मागणी आहे की यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांची पोलीस सेवेतून बडतर्फ यांना केलं गेलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि मी काल मुख्यमंत्र्यांना पुन्हा निवेदन दिलेलं आहे. तीन तारखेला तीन तारखेपर्यंत आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत तुम्हाला मागण्या दाखवतो वाचून मी. न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत करण्यात यावी. त्यानंतर पोलिसांच्या कोमिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी. कलम एकशे शहात्तर ए सी आर पी अन्वये या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी. पोलीस निरीक्षक अशोक गोरबांड सह पोलीस निरीक्षक मरे आणि तोरनर व इतर पोलीस अधिकाऱ्यावर कलम बत्तीस आणि अठरा टीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा, सोबतच त्यांच्यावर सदस्य म्हणून स्वतःचा गुन्हा दाखल करण्यात यावा. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनमधील सी सी टी व्ही जप्त करून ती सी सी टी व्ही तपासावी. शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना जी आर्थिक मदत दिली आहे ती तुटपुंजी आहे, तिला वाढवून देण्यात यावी. त्यांच्या घरच्या नायकांना शासकीय नोकरीमध्ये घेण्यात यावे दोघांच्या. त्यानंतर या जिथून प्रकार घडला, ज्यांनी संविधानाची तोडफोड केली, जे मुख्य आरोपी आहे ते सो त्यांचा सोमनाथ सोपान पवार हा ज्यांनी संविधान शिल्पांची विटंबना करणारे हा आरोपी आहे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याची नार्को टेस्ट करण्यात यावी. त्यानंतर आंदोलनात कार्यकर्त्यावर अमानुष मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. पोलीस त्यांच्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये निर्दोष जे जखमी झालेले लोक होते त्यांना ॲडमिट केलं, तर त्यांची आर्थिक जी दवाखान्यामध्ये फीस आहे त्यांनासुद्धा ती आर्थिक मदत करण्यात यावी. या सर्व मागण्या वच्छलाबाई मानवते यांनासुद्धा दवाखान्यामध्ये कमीत कमी त्या तीस दिवस एक महिना ॲडमिट होत्या, त्यांना पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केली, त्यांनासुद्धा दहा लाख रुपयाची मदत शासनाने दिली पाहिजे आणि त्यांना मारणारे जे पोलीसवाले आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि मुख्य मागणी जी आहे, सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कस्टडीत ज्या पोलीसवाल्यांनी मारलेलं आहे त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, मनुष्यवधाचा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यासाठी जर आम्ही मुख्यमंत्र्यांना काल निवेदन दिलेले आहे. याच्या अगोदर परभणीला एस पी यांच्यामार्फत सोळा तारखेला आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलं होतं, त्याच्यावर कसल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. आता आम्ही त्यांना तीन तारखेपर्यंत सांगितलेलं आहे, तीन तारखेपर्यंत त्यांच्यावर जर गुन्हा दाखल नाही झाला तीनशे दोनचा तर आम्ही विधानभवनाला पूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीनं घेराव घालणार आहोत. आम्ही सर्व राज्यातून आंबेडकरी अनुयायी पर मुंबईत येथील आझाद मैदानावरून आम्ही विधानभवनाकडे चालत जाऊ.
आझाद मैदानाच्या मैदानाच्या बाहेर कुणाला जाऊनच देत नाही, तिथे गेट बंद करतात. एकदा तुम्ही आझाद मैदानात जमलात की तिथे स्टॉप होतो. पुढचा
नाही, आम्ही संवैधानिक मार्गाने आंदोलन करणार आणि आम्ही विधानभवनाला घेराव घालणार. आमच्या राज्यातून पूर्ण आंबेडकरी सैनिक रस्त्यावर येऊन तीन तारखेला आम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जोपर्यंत आमच्या ह्या पोलिसावर जे सोमनाथ सूर्यवंशी शहीद झाला आणि संविधानासाठीच शहीद झालेला आहे तो, त्यांच्या मारेकरी जे पोलीस आहेत, पोलीस कस्टडीत ते वारला आहे, त्याचं हत्या केली पोलिसांनी, त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल जर झाला नाही तर आम्ही विधानभवनात सुद्धा घुसू.
या प्रकरणाला दीड ते दोन महिने झालेत. काँग्रेसने यावेळी एवढा उशीर का केला प्रेस कॉन्फरन्स घेऊन पत्रकारांना संबोधित करण्यास?
हे काँग्रेस पक्षाची पत्रकार परिषद नाही आहे. पत्रकार परिषद काँग्रेसची असती तर मी टिळक भवन आणि गांधी भवनला घेतली असती. मी आंबेडकरी समाजाचा एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून आणि परभणीचा एक रहिवासी म्हणून ही आज पत्रकार परिषद घेत आहे. ही पत्रकार परिषद सर्व जनतेचे आंबेडकरी अनुयायाचे आहे. आपण पाहिलं असाल पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा परभणी ते चैत्यभूमीमध्ये मी केली होती. ती पक्षाची नव्हती, आयोजित मीच होतो, काँग्रेसची नव्हती, ती धम्माची आणि समाजाची होती. तसं हे आंदोलन तीन तारखेचं सर्व समाजाच्या आणि सर्व आंबेडकरी अनुयायाचं आहे.
त्या दृष्टीने पाहता
पण याच्या आधी आता लॉंग मार्च सुद्धा काढला गेला होता, तो लॉंग मार्च सुद्धा स्थगित केला गेला. काय नेमकं कारण ठरलं? अनेक आरोप प्रत्यारोप होतात त्यामध्ये.
धस जे आहेत भाजपचे आमदार आहेत आणि ते मुख्यमंत्र्याच्या हस्तक आहेत. धस हे बीड जिल्ह्यातले आमदार आहेत, त्यांना कसल्याही प्रकारचा अधिकार ह्या आंदोलनामध्ये येण्याचा आणि बोलण्याचा अधिकार नाही. ते कसे मत आले ह्याच्यासाठी ते मुख्यमंत्र्याचे हस्तक आहेत, भाजपचे आहेत, त्यामुळे ते येऊन त्यांनी काय केलं काय नाही ते माहीत नाही. पण आमचं तुमच्या माध्यमातून सांगतो की धसचा आम्ही निषेध करत आहोत आणि जर निषेधनं आंबेडकर समाजाची माफी नाही मागितली आणि हे जे पोलीसवाले जे आहेत आरोपी त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल जर नाही झाला तर आम्ही धसच्या घरावर सुद्धा आंदोलन करू, निषेध आंदोलन करू.
तुम्ही म्हणालात की ही सभा, हे जो आंदोलन आहे ते काँग्रेसचं नाही आहे, पण तुम्ही पण आताच म्हणालात की जी पर तुम्ही एक लॉंग मार्च काढला होता त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे आंबेडकरी समाजाचं एक नेतृत्व म्हणून तुम्ही पुढे आलात, त्याला पण उशीरच झाला ना. आज दोन अडीच महिने झाले तरी तुम्ही स्वतःहून याबाबत कोणताही प्रतिक्रिया दिलेली नाही आजपर्यंत.
नाही नाही बरोबर आहे. मी जी प्रतिक्रिया दिलेली आहे परभणी जिल्ह्यात दिलेली आहे. आता जे व्हिडिओ दाखवला ते मला मी गाडीचा मोडतोड केला ते परभणीमध्ये मी आंदोलनात होतो. परभणी परभणीमध्ये आम्ही आंदोलन आतापर्यंत शहर जिल्ह्यामध्ये केलं, आम्हाला कसल्याच प्रकारचा न्याय नाही मिळाला. त्यामुळं आता आम्ही ह्या दीड दोन महिन्याच्या आमच्या आमच्या पद्धतीने सोळा डिसेंबरपर्यंत आम्ही आंदोलन केलं, न्याय मिळाला नाही म्हणून सोळा जानेवारीपर्यंत आंदोलन केलं. आम्हाला आता न्याय मिळाला नाही, सातत्यानं राज्यात आंदोलन चालू आहे पण कसल्याच प्रकारचा न्याय मिळत नाही आणि त्यामुळं आता आमचा विधानभवनाला घेराव आहे.
पण याबाबत काँग्रेस, मुंबई काँग्रेस किंवा महाराष्ट्र काँग्रेस कोणतीही भूमिका स्पष्ट केलेली नाही किंवा कोणतेही आंदोलन केलेलं नाही आजपर्यंत. याबाबत मग तुम्ही काय म्हणाल?
आपण पाहिलं असेल मुंबई काँग्रेस आणि महाराष्ट्र काँग्रेसनं आपल्या आपल्या वर्षाताई गायकवाड जे अध्यक्ष आहेत त्यांनी संसदेमध्ये ह्या प्रकरणात आंदोलन केलं. नानाभाऊ पटोले असतील त्यांनी काल हे हक्कभंगाचा मुख्यमंत्र्यावर विषय असेल, विधानभवनामध्ये जे असेल नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी याच्यावर आंदोलन केलेलं आहे.
मी रस्त्यावरची लढाईच्या बाबत म्हणत होतो.
रस्त्यावरची जर केली ना, विधान राज्यसभे लोकसभेवरती लढाई केली, महा मुंबईत काँग्रेसने केली, सर्व प्रकारची लढाई झालेली आहेत, पण न्याय मिळत नाही. हे सरकार जे आहे हे सरकार न्याय देत नाही, त्याच्यामुळे हे आमचं आज आंदोलन तीन तारखेला आहे.
याबाबत तुम्ही सर्व आता तुम्ही सर्व समावेशक आंदोलनाची भाषा करत आहात, तर इतर जे सर्व पक्ष आहेत, आंबेडकरी संघटना आहेत, त्यांना सं त्या याबाबत अवगत कराल का?
नक्कीच मी सर्वांना अवगत करणार. माझा जिल्हा परभणी आहे, तिथून सुरुवात करणार आधी मी. आता ते जिल्ह्यातील जेवढे आंबेडकरी आम्ही आहेत, जिथं मारहाण झाली, जिथं कोम्बिंग झाली, आम्ही सर्व एकत्र ताकदीनं हे आंदोलन जोपर्यंत पोलिसावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होत नाही, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना जे ॲक्च्युली मारले त्यांचा निषेध करण्यासाठी पूर्ण आंबेडकर चळवळ इथं आम्ही सर्वांना विनंती करून याच्यामध्ये सहकार सहभाग होण्यासाठी आवाहन करणार आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.